Good morning guys. दिवस दुसरा कोकण कोस्टल राईडचा. आता आपण आहेत माझ्या मामाच्या गावी. मी तुमचा लाडका प्रथमेश पुन्हा एकदा स्वागत करतो दिवस दुसरा कोस्टल राईडमध्ये. आता जरा नाश्ता करू, बघू नाश्ता. ही आमची आजी, आमची आजी आणि आपला आजचा नाश्ता आंबोळी.
काय माझं आहे माझं इकडे दे.
फुल पॅकिंग चालू आहे, फुल पॅकिंग हे करा पटपट. आणि हे आमच्या मामी साहेबा, मामी हाय कर हाय.
हाय.
आता झालंय भाई. आपली पोरं बघा, दाखवतो तुम्हाला. फुल वॉशिंग सेंटर खोललाय पोरांनी. हर्षल
ते लवडे अवतार बघ आणि व्हिडिओ.
शिव्या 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 चल, तू मम्मीला टॅग करतो याच्यामध्ये. हे बघा, हे बघा,
मम्मीला टॅग करतो, मम्मीला पाठव पर्सनली.
इंस्टाग्राम आहे का रे तो टॅग करायला?
होतो युट्यूबला टॅग, माहिती आहे का तुला?
ये तो लेटेस्ट न्यूज है.
भाई सगळ्या गाड्या धुवून झाल्यात. आम्ही किती वाजता निघणार होतो? सातचं टाय सातला उठणार होतो आणि आठला निघणार होतो.
जायला मी इकडे फिरव. झोपतो ना कोण बोललेला रे? जेव्हा झोप उघडेल तेव्हा
हे तूच बोललेलं.
आपण बाहेर.
कसं आहे कसं आहे, माझा भाऊ माझ्यासोबत आहे. मी सातला बोललेलो की नाही?
तो तुझ्या घरी जायचं ना म्हणून.
सातला बोललेलो, बारा वाजलेत बारा. आता निघतो, गाड्यांना बॅगा लावतो, कल्टी देतो.
बॅगांना गाड्या
हाय गाईज, मामाकडनं आता निघालोय. वाजलेत पावणे एक, हा बारा सदतीस झाले, पावणे एक पकडून चला. आता आमचा एक स्पॉट कॅन्सल झाला, देवगडला जाणार होतो आम्ही. तर आता आम्ही इकडनं चाललोय कुणकेश्वर. कुणकेश्वरवरनं नंतर सिंधुदुर्ग. हायवेला जाऊन भेटतो तुम्हाला. जरा एक खडबडीत रस्ते आहेत, आवाज जरा क्लिअर येणार नाही. भेटतो हायवेला जाऊन. आता आलोय, ही पण लाव धर, मामाच्या गावातील कांबादेवी मंदिरात. आणि आपल्या गाड्या लावतात भाई पोरं. आपला रित्या रित्या काय बोलतो भाई? हा जय हिंद. गाड्या लावू, थोडं पाया पडू आणि निघू लगेच, कारण की आपल्याला भरपूर उशीर झालाय. आमचे ब्लॉगर, नवीन ब्लॉगर तू ते नाही, असं भीती असते मनात, करशील तू कधीतरी चालू, मला तुझ्यावर विश्वास आहे भाई.
चालूच झाले नाहीत ते ब्लॉगर.
चल
तुझा विश्वास असा
हा, चलो आता अंदर जाते.
मला पण विश्वास होता रे तो इंटरकॉम चालू होईल.
इंटर तो तू लावलायस तो माईक आतमध्ये. चला आतमध्ये जातो थोडं आणि येतो पाया पडून, तुम्हाला दाखवतो मंदिर आतमधनं. चलो गाईज, आतमध्ये जाऊ आता. बाकीचे सगळे आपला जी तयारी केली ती काढतायत. आपण आतमध्ये पाया पडू. आतमध्ये मंदिर बघा भाई, वन साइड मंदिर आहे भाई.
ह्याला सगळ्यात जास्त गरज आहे आशीर्वादाची सध्या तरी, कारण की बिचारा आजारी आल्यापासून. हे बघा, दाखवूचा प्रयत्न करतोय मी, पण तुम्ही ते इकडनंच पाया पडा बाई. मी पण पाया पडतो आणि भेटतो तुम्हाला. देवीच्या पाया पडून तर झालंय आता. आता इकडनं चाललोय कुणकेश्वरला. तर बघूया किती वेळ लागतोय कुणकेश्वरला. आता इकडनं आधी मावशीच्या इथे थांबू दोन मिनटं, नंतर मग निघू.
मावशीला फसल्याची पिशवी दे.
आणि On the way हायवेलाच आहे.
मावशी कुठे राहते? ऑन the way.
भेटतो गेरअप करून. Bye bye. मावशीकडनं निघालोय, मावशीकडे आलेलो. तिकडनं काढ. मावशीकडे आलेलो, थोडा वेळ थांबलो, नंतर आता चाललोय कुणकेश्वरला. यांचं बघा काय चाललंय, यांचं बघा काय करतोय. ए तू कोणची वाट बघतोय? काढ काय बस. चलो आता निकलते. फायनली निघालोय. चले युटर्न मारायचा. थोडं डेंजर आहे इकडची दिवस. निघालो आता मावशीकडून. आता जरा आपल्या हेमंतला डॉक्टरकडे नेऊ आणि तिकडनं मग कल्टी येऊ, कचकन निघू, कारण की आपल्याला संध्याकाळ तर होणारच आहे, एवढं फिक्स आहे.
खालून चल, खालून खालून चल.
किती असतं? दीड किलो ते दोन किलो. इंजेक्शन अंगावर नाही, गैरसमज आहे लोकांचा.
पेशंटला इंजेक्शन दिलेलं आहे आपल्या.
तुमचं सोन.
Here we go guys, finally आम्ही ना ह्याच्यावरनं करायावरनं निघालोय. अं, हेमंतला डॉक्टरकडे नेलेला, अं, भाईला इंजेक्शन दिलं फायनली. भाई जाम तापाने फडफडलेला काल. आणि हा तुम्ही बघू शकता एन एच सिक्स्टी सिक्स भाई आपला मुंबई गोवा हायवे आणि आपला हर्षल बंधू. जरा खेचतो गाडी कारण की आपण खूप अं, म्हणजे बोलू शकतो ते टाइम पेक्षा भरपूर मागे आहे. दोन दहा वाजलेत आणि आपला अजून एक पण स्पॉट केलेला नाहीये. तर आम्हाला अं, दीड दोन दीड तासामध्ये तरी कुणकेश्वरला पोहोचायचंय. एक ती पोहोचतोय की नाही तोपर्यंत स्टे ट्यून गाईज, तुम्ही रस्ता एन्जॉय करा, मी गाडी चालवतो. Let's go guys. आता आपण उंडील टिट्यावर ना, उंडील टिटा होता की कोणता होता काय माहित नाही. आता आपण फोन चेंज केला because माझ्या फोनचा स्टोरेज भरलेला आहे पूर्ण. मे बी तो एक लॉंग व्हिडिओ काढलाय तो तोच दहा जी बी किंवा समथिंग होता आणि पहिले स्टोरेज नव्हता फोनला माझ्या. तर आता हर्षलचा मोबाईल लावलाय. अं, आता आपण अं, किती सतरा किलोमीटर आहे देवगड पासून. Let's go guys, थोडं मज्जा होऊया. This is our Konkan guys. तेव्हा कोकण आपलंच असा. रस्ते रस्ते फक्त तुम्हाला कोकणाचा नाद करा पण कोकण करा नाही. आपले दोन रायडर पुढे गेले आणि आपण आम्ही मागे फोन चेंज हो, त्याला बोलतात कॉलेज. काय रस्ते यार, उम्मा रस्ते उम्मा. मला जाम आवडले भाई रस्ते इकडचे. फक्त एक तो मधला पॅच जरा खाली होता, म्हणजे तो बनवत होते तो पॅच बनला की भाई एकदम भाई भरपूर नजर लागली. जरा काही चांगलं बोललो की भाई लगेच नजर लागतेच. हे काय सहाव्यावरनं डायरेक्ट तिसऱ्यावरती आणलंय गिअर. काय रस्ते हे आता कसं हे रस्ते चांगले आहेत भाई, या रस्त्यांचा नाद नाही करायचा. हे रस्ते एक नंबर आहेत. पिपिली पुल्पा माय.
हे कुणकेश्वरचं मंदिर. हे आता आपण पोहोचलोय गाईस, बघू शकता तुम्ही,
जन्म कोकणातला गत जन्मीची पुण्याई. कोकण.
बघू शकता काय व्ह्यू आहे भाई, वन साइड व्ह्यू आहे. हे आपली मंडळी अगोदरच पोहोचली आहे. पार्किंग इथेच आहे, इथेच आहे पार्किंग.
फोटो काढला ना आपलं कुणकेश्वर ते बाईक लावून आता फोन लावला तिकडे लगेच फोटो काढून घे.
Here we go guys, आपण आता पोहोचलोय कुणकेश्वर चौपाटी मंदिर. काही पण बोलू शकता, मंदिर बोला, कारण की मंदिर भरपूर फेमस आहे चौपाटीपेक्षा. अं, तर आवाज आला की नाही तुम्हाला माहित नाही, पण ते जो व्ह्यू होता ना, मी कोकणातलाच आहे. अरे ही पेड पार्किंग आहे, पेड. अरे एक नंबर ना बच्ची लागली, बघितलं का गाडी त्याची? थांबे, मध्ये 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 राहू दे, फ्रेम मध्ये आली पाहिजे. आपण आलो आता कुणकेश्वरला आणि आपल्याला झिरो फाय भेटले भाई. झिरो फाय झिरो सात बघून कंटाळा आलेला. Zero zero five zero five मध्ये भाई बघा.
तुझं नाव काय? सुयश निकम. निकम.
हो ना, जरा बाजू ना, आपल्याला आतमधले दाखवू ना. हे बघा, हे बघा भाई,
अच्छा, त्यांना दाखव. आमचा ब्लॉगर आहे डोंबिवली
एक एक नाही दोन नाही चार आहेत भाई. चार चौघांना घेऊन फिरतोय भाई बघा. एम एच झिरो फाय भाई, म्हणून बघून मनाला आनंद आला. आता परत लावलाय तसं लावतो, फोटो काढतो आणि भेटतो मंदिरात गेल्यावर तुम्हाला.
आलोय आता आम्ही कुणकेश्वरला. गाईज पाठी बघा, हे हे बघा, हा व्ह्यू बघा तुम्ही. कोकण कोकण कोकण. मला पूर्ण व्ह्यू दाखवतो, आधी दर्शन घेऊन येतो मग व्ह्यू दाखवतो. हे इथून आहे, इथून इथून वरती चढायचंय पायऱ्यांसाठी. चला आतमध्ये जाऊ, जरा आतमध्ये दर्शन घेऊ आणि नंतर तुमच्यासोबत कनेक्ट करतो. हे बघा, हे
मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शने, मन तृप्त झाले.
दर्शन तर झालंय. हा बघा आपला नवीन ब्लॉगर ट्रायपॉड घेऊन फिरतो इकडे तिकडे. आता जरा त्या साईडला जाऊ, व्ह्यू दाखवतो, फोटो काढू थोडा वेळ. हा मंदिरचा परिसर हे आहे, मंदिर आहे ते पूर्ण लाल लाल दगडांचे.
हॅलो सर, मी बुकिंग अमाऊंट कशी सेंड करू तुम्हाला?
हे मातेचं मंदिर आहे, दुर्गा मंदिर. बाप्पाचं दर्शन तर घेतलं आपण, तर तुम्हाला व्ह्यू दाखवतो एक सेकंड. हे बघा, ह्याला बोलतात ब्युटी ऑफ कोकण, कुणकेश्वरचं मंदिर आणि हा समुद्र. जोपर्यंत नजर जाते तोपर्यंत सुंदर आणि अफाट असा समुद्र.
जन्म कोकणातला गत जन्मीची पुण्याई. कोकण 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 कोकण.
नाही नाही, आपल्याला इकडनं जायचं आता, इकडनं वरती. हम्म हम्म आता इकडनं आम्ही जाणार आहे मालवणला.
ठीक आहे, यावेळेस चांगलं पण
हे आपले दोन पंटर लोक, रित्या आणि दया, आणि हे आपले बघा. सुधरा रे सुधरा, आता बोल नका सुधरा. हे आहे काय मंदिर आहे, कसं वाटतं व्ह्यू?
एक नंबर.
एक नंबर ना? हा
आपला सेल्फी काढे नाही घे ना सगळ्यांना.
तेव्हा सेल्फी काढतो आणि तुम्हाला कनेक्ट करतो.
रित्या घाबरत चालवतो.
माझे हात वगैरे प्रॉपर दिसतोय हा.
तर नशीब एवढं चांगलं आहे ना, मी चिपकून नव्हतो. गाईज मालवणमध्ये आलोय. मध्ये अं, रस्ता चांगला होता, अं, बोलू शकता तुम्ही चांगला होता, कारण की आम्हाला तर चांगला वाटला. म्हणजे खडबडीत थोडाफार होता. आता मी कुठे आलो तुम्हाला दाखवतो, एक सेकंड. आपण इकडे आलोय, टडांग टडांग टडाडडांग, शिवाजी महाराजांच्या स्मारकाकडे आलोय. इथे आपण पाया पडू शिवलिंगाच्या.
लोक सिंधुदुर्ग किल्ला, सिंधुदुर्ग मालवण बघायला येतात, मालवण बघायला येतात, मालवणच्या चौपाटी बघायला येतात. आपण शिवस्मारक बघायला आलो आणि ही प्रतिमा बघताना ना मना मनावरती काहीतरी वेगळाच बोलतात ना, एक एनर्जी फील होते इथं. बघू शकता तुम्ही. थांबा, तुम्हाला पुढे जाऊन दाखवतो, तुम्हाला दाखवतो आतमध्ये जाऊन. थांबा, स्मारक बघू शकता बाई तुम्ही, कसलं सुंदर वाटतंय यार. छत्रपती शिवाजी महाराज की जय. फायनली घरी पोहोचलोय. अं, वाजले तर सव्वा दहा. थांब एक सेकंड, सव्वा दहा. आणि आमची मम्मी बघा काय बनवते. ए, ए. मासे फ्राय करते मम्मी आमची. मालवणी भाषेत मासे.
मासे भाजता हा तळता हा.
कसं कसं कसं
मासे भाजता हा.
हा चेंज करतो, नंतर भेटू तुम्हाला. असे होते आपले डे टू, दोन दिवस कोकण कोस्टल राईडचे. आता हे लोक उद्या सकाळी अं, जातील. हे उद्या जायचं आहे मालवणला.
हा बाबा, सकाळी पाचला.
किती वाजता?
सकाळी पाचला निघायचं.
बघा स्टेटमेंट दिले सकाळी पाच वाजता.
भावा बघ, मी उठवल.
बघ
या या याच्याकडून गेला स्टेटमेंट.
स्टेटमेंट स्टेटमेंट गाईज स्टेटमेंट
स्टेटमेंट पाचशे रुपयाचं स्टेटमेंट आलंय. पाचशेचे स्पॉन्सर स्टेटमेंट दे.
दे दे स्टेटमेंट दे.
दे दे पाचशे. नाही नाही नाही.
शब्दात बदल ना वापस बदल. हा. आणि ही आमची मुकुली, ही मुकुली, हे बघ, हे बघ, मुकुली मुकुली कोण आहे ही?
जादू जादू दाखव, जादू जादू दाखव.
कोण आहे? कोण आहे?
हे जादू दाखव, जादू.
हे आम- आता उद्याचा मालवणचा प्लॅन ठरलाय तर बघू. कोस्टल राईड संपली नाही अजून भाई, कोस्टल राईड संपलेली नाही, कोकण कोस्टल राईड चालू आहे. उद्या बघू आपण.
हे माणूस उठल्यावर
हे माणूस उठला तर कोस्टल राईड कंटिन्यू आहे, नाही तर उद्या सकाळी व्लॉग संपला असं समजा.
आज रात्री संपला.
असे होते अं, दोन दिवस कोस्टल कोकण कोस्टल राईडचे. आता मी थांबतो इथे गावात. अं, बाकीचे हे लोक आज चाललेत. हे बघा गाड्यांवरती बॅगा लोड करतायत आणि निघालेत. हा बघा पेशंट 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 आल्यापासून ग- हेच आहे, आजारीच आहे दया भाऊ.
बाजूला. काय
अं, ह्याचं काय संपतच नाही भाई, नुसतं फोटो फोटो. अरे काय चालू आहे तुझं? किती पोरींना पाठवणार आहेस फोटो?
तीन दिवसातून एकदाच फोटो काढलाय.
तीन दिवसात ना एकदा फोटो काढलाय.
तुमच्यासारखे नाही, मध्ये दोन रस्त्याच्या मध्ये उभे राहून काढले.
<laughs> आता यांना बॅगा बिगा बांधून देतो आणि अं, आपल्या कोकण कोस्टल राईडचा हा एंड करतो. चला भेटू परत पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि हे आपलं घर होऊ शकता नवीन ब्लॉगमध्ये. आता मी एक आठवडा आहे कोकणात, सो टेन्शन नका घेऊ. दुसरे अजून ब्लॉग येतील, तो भेटत राहू. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि प्रेम देत राहा.